नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना रोजच्या कांदे पोह्यांपासून ना पोह्यांपासूनच मात्र वेगळी अशी रेसिपी बनवतोय, जी तुम्हा सर्वांना खूप म्हणजे खूप आवडेल. चला तर मग आपण लगेच आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा आता मी पोहे घेतलेले आहेत. तर आजची रेसिपी आपण 2 ते 3 लोकांसाठी बनवतोय. बऱ्याच जणांना कांदे पोहे आवडतात, पण हा कांदे पोह्यांचाच थोडासा वेगळा प्रकार आहे. तर इथं आता मी 1 कप इतके हे पोहे घेतलेले आहेत, जे आपण रोज कांदे पोह्यासाठी वापरतो तर तेच पोहे घ्यायचे. आता हे पोहे आपण एका पॅनमध्ये घालून साधारणपणे थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत 3 ते 4 मिनिटं हे पोहे भाजून घेणार आहोत. पोहे अशा पद्धतीने भाजल्यामुळे आपण जी रेसिपी बनवतो ना ती खूप छान मस्त होते. हलके हलके पोहे बघा छान असे कुरकुरीत व्हायला सुरुवात झाले. जेव्हा पोहे भाजतो आपण त्यावेळी गॅस आहे तो अगदी मध्यम असावा, म्हणजे ना पोहे मस्त असे कुरकुरीत होतात. नेहमी आपण कांदे पोहे बनवतो, काहीतरी वेगळं हवं असेल आणि अगदी छान चटपटीत तर नक्की ही रेसिपी बनवायला काहीच हरकत नाही आहे. आता 3 ते 4 मिनटं पण झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता पोहे बघा अगदी मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. आता गॅस बंद करून हे पोहे आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. पोहे थोडेसे थंड झाले की आणखीन जास्त कुरकुरीत होतात आणि त्यामुळे त्याची चव ना खूप छान मस्त लागते. अगदी बघा मस्त असा फुगा होतोय. आता हे पोहे आपण एका साईडला ठेवून पुढची कृती करूयात. तर आता आपण ज्या पॅनमध्ये पोहे भाजले त्याच पॅनमध्ये आता इथं बघा मी 2 मोठे चमचे तेल घालते. आता हे जे तेल आहे हे आपण चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये पाव वाटी इतके शेंगदाणे घालतोय. आता शेंगदाण्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त देखील करू शकता. आता हे जे शेंगदाणे आपण घेतलेत हे चांगले असे लालसर रंग होईपर्यंत आपण ह्या तेलावरती चांगले तळून घेणार आहोत. बऱ्याच जणांना शेंगदाणे जास्त आवडतात, तुम्ही जास्त देखील शेंगदाणे घेऊ शकता, पण माझ्या घरी ना शेंगदाणा सगळ्यांना मध्यम क्वांटिटीमध्ये आवडतात, त्यामुळे मी पाववाटी घेतलेत. शेंगदाणे बघा मस्त असे लालसर रंगावरती आलेत. आता हे तेल निथळून काढून घ्यायचे. त्यानंतर पॅनमधलं तेल जे होतं त्यातलं मी 1 ते 1.5 चमचा तेल कमी केलं आणि फक्त 1 मोठा चमचा तेल ठेवून घेतलं. यामध्ये आता आपण 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी घालतोय. हे सगळं तडतडलं गेलं की त्यामध्ये 3 ते 4 कढीपत्त्याची पानं घालायची आणि हे 2 मिनटं बघा सगळं चांगलं परतवून घ्यायचं. एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे जेव्हा आपण तेल गरम असतं त्यामध्ये जिरे मोहरी घालतो ते चांगले असे तडतडले गेले पाहिजे, त्यामुळे तो जो काही सुगंध आहे तो पूर्ण रेसिपीला लागतो. त्यानंतर याच्यामध्ये बघा 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्या होत्या तर त्या घातल्यात. आता ह्या पण आपण एक 2 ते 3 मिनटं आपण तेलावरती परतवून घ्यायच्या. तिखटाचं प्रमाण तुम्हाला कसं आवडतं ह्यावरती मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता.
आता मिरच्या पण बघा छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत, अगदी मस्तपैकी छान तडतडल्या. गॅस बंद करून घ्यायचा आणि ह्यामध्ये आता आपण पाव चमचा इतकी हळद घालतोय आणि त्यानंतर पाव चमचा इतका आपण हिंग घालतोय. गॅस बंद केल्यामुळं हळद घातल्यामुळे ती अजिबात करपत नाही, त्यामुळे ही टीप नक्की लक्षात ठेवा. आता हे पुन्हा बघा सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता ही जी आपण खमंग फोडणी करून घेतली ही आता एका साईडला ठेवायची. आता ही आपण नंतर वापरणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या फ्री बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. फोडणी थंड होईपर्यंत इथं आपण जे पोहे मगाशी भाजून घेतले होते ते अगदी छान असे मस्त थंड झालेले आहेत. आता ह्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला एक मध्यम आकाराचा कांदा घालतोय. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची. मगाशी आपण तळून घेतलेले शेंगदाणे होते ते संपूर्ण शेंगदाणे घालायचे. आणि त्यानंतर इथं बघा आता मी एक मोठ्या कपासाठी इथं मी एक वाटी इतका ओल्या नारळाचा खव घेतलेला आहे. थोडं जास्त प्रमाण आवडत असेल तुम्ही जास्त पण घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आणि त्यानंतर थोडीशी पिठी साखर घालायची. आता हे जे सगळे जिन्नस आहेत ते आपण सगळे चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. ह्यामध्ये आपण कांदा आणि ओल्या नारळाचा खव वापरला आहे. ह्यामुळे आपण जे पोहे कुरकुरीत भाजून घेतले होते ते काय होतात थोडेसे असे मऊ पडायला मदत होतात. तर आज ना आपण मस्त असे दडपे पोहे बनवतोय. दडपे पोहेसाठी वेगळ्या प्रकारचे पोहे बरेच जण वापरतात, पण ते नसतील तर आपण ह्याच कांदे पोहेला चांगले भाजून घ्यायचे आणि त्यानंतर हे जिन्नस घातले की ते अगदी जास्त असे गिलका किंवा फार जास्त मऊ पडत नाही, त्याची चव खूप छान लागते. हे सगळे जिन्नस बघा चांगले असे मी मिक्स करून घेतले. आता मिठाचं साखरेचं प्रमाण आपण नंतर चेक करून जर काही कमी जास्त असेल तर देखील पुन्हा आपण ॲडजस्ट करू शकतो. साधारणपणे 30% पोहे आता आपले हळूहळू मऊ पडायला सुरुवात झालेली आहे. आता बघा हे सगळं छान असं मी मिक्स करून घेतलं. आता आपण जी ह्यामध्ये लिंबू घालतोय तर लिंबू ना चटपटीत चव येण्यासाठी घातलाय. तर एवढ्या पोह्यांसाठी मला अर्धा लिंबू रस लागणार आहे. तर तुम्ही लिंबू रस तुम्हाला आवडत असेल तुम्ही जास्त प्रमाणात पण घालू शकता. आता हा रस ह्याच्यावरती घालून घ्यायचा आणि त्यानंतर आपण जी फोडणी करून ठेवली होती ती संपूर्ण फोडणी पण घालायची. त्यानंतर आता आपण दडपे पोहे करतोय म्हणून जे काही आपण नारळाचं पाणी असतं तर ते मी एका साईडला ठेवलं होतं. ह्यातल्या पाण्याचा ना आपण थोडासा हपकारा मारून घ्यायचं म्हणजे ना चव खूप छान लागते. थोडंसं पाणी मी शिल्लक पण ठेवलं आहे. तुमच्याकडे जर नारळाचं पाणी नसेल त्यावेळेस तुम्ही साधं पाणी पण वापरू शकता. आता ही फोडणी आणि आपण घातलेले पुन्हा सगळे जिन्नस सगळे बघा अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे.
आता पोहे न भाजता घेतले असते तर काय झालं असतं, हे सगळे ओला नारळ, कांदा, त्याबरोबर नारळाचं पाणी घातल्यानंतर हे पोहे ना अगदी असे मऊ झाले असते आणि त्यामुळे दडप्या पोह्यांची जी चव आहे ना ती तशी लागली नसती. म्हणून हे पोहे चांगलेसे भाजून घ्यायचे आणि त्यानंतर हे जिन्नस घालायचे, म्हणजे संपूर्ण कृती होईपर्यंत ना हे पोहे ना फार जास्त मऊ पडत नाही, त्याची चव ना खूप छान लागते. आता हे पुन्हा बघा मी सगळं चांगलं मिक्स करून घेतले. ह्या स्टेजला तुम्ही मीठ आणि साखरेचं प्रमाण थोडं चेक करू शकता, काही कमी जास्त वाटलं तुम्ही पुन्हा याच्यामध्ये ॲडजस्ट पण करू शकता. आपण घातलेल्या फोडणीमुळं मस्त असा बघा रंग पण आला. आता हे पोहे चांगले मिक्स केले, ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि थोडंसं ह्याला दडपून ठेवायचं आणि हे पोहे दडपल्यामुळंच ह्याला दडपे पोहे म्हणतात, हे लक्षात ठेवा. आता ना दडपायसाठी काय केलं, मी झाकण ठेवलं आणि ह्याच्यावरती थोडीशी जड वस्तू ठेवायची, म्हणजे जे पोहे असतात ते आतल्या दडपले जातात आणि त्यामुळंच या पोह्यांना दडपे पोहे असं नाव पडलंय असं माझी मला आत्या सांगते. मला प्रश्न पडला की दडपे पोहे म्हणजे हा प्रकार काय, तर ती सांगायची की पोहे चांगले मिक्स करून घ्यायचे आणि थोडेसे पाण्याचा हपकारा पुन्हा मारून घ्यायचा, झाकण ठेवून त्याच्यावर काहीतरी ओझं ठेवायचं, म्हणजे काय होतात पोहे दडपले जातात आणि त्याला त्यामुळं दडपे पोहे असं म्हणतात. माझ्याकडे एवढीच माहिती आहे म्हणून मी तुम्हाला एवढी सांगितली. तर तुमच्याकडे ह्याच्याविषयी अजून जास्त माहिती असेल किंवा अधिक माहिती असेल तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता. साधारणपणे 3 ते 4 मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतलं, सगळं पुन्हा मिक्स केलं. आता राहिलेलं जे काही नारळाचं पाणी होतं ते पुन्हा घालायचं, पुन्हा सगळं चांगलं मिक्स करायचं, पोहे छान दाबायचे, ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ओझं ठेवायचं आणि पुन्हा हे पोहे दडपून ठेवायचं. आता ही दडपण्याची जी पद्धत आहे किंवा प्रोसेस आहे ती आपल्याला 3 ते 4 वेळा रिपीट करायची आहे. यामुळे ना पोह्याला छान असा दडपेपणा किंवा ओलावा मिळतो आणि त्यामुळे चव खूप छान लागते. आपण नेहमी कांदे पोहे करतो आणि बऱ्याच जणांना दडपे पोहे आवडतात, पण बऱ्याचदा ते पोहे नसल्यामुळे आपण करत नाही. तर अगदी ना आता मस्तपैकी करू शकतो हे पोहे. तुम्हाला माझी आजची पद्धत आणि त्यासोबत ह्या दडपे पोह्यांमागची कहाणी कशी वाटली हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. ही रेसिपी ना अगदी पटकन बनते, कमी साहित्यात बनते, त्यामुळे तुम्ही केव्हाही ही रेसिपी नक्की बनवू शकता. आता बघा 3 ते 4 वेळा मी ही दडपून घेतले, मस्त असे आपले हे दडपे पोहे तयार झालेले आहेत. पुन्हा आता हे सगळं चांगलं असं मिसळून घ्यायचं. पोहे बघा आता साधारणपणे 80 ते 90% छान मऊ पडलेत, पण अजिबात ते गिलका झालेले नाही आहेत किंवा अगदी मऊ असे त्याचा पूर्ण असं हे झालं नाही आहे, त्यामुळे पोहे खाताना याची चव खूप छान लागते. मस्त असे आपले हे छान असे दडपे पोहे तयार झाले. तर तुम्हाला माझी आजची ही दडपे पोहे करण्याची पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की तुम्हाला माझी आजची पद्धत आवडली का. तुम्ही जर कोणत्या वेगळ्या पद्धतीनं ही रेसिपी करत असाल तर मला कमेंट करून सांगायला देखील विसरू नका, जेणेकरून मला कळेल की अशा कोणकोणत्या वेगळ्या पद्धतीने त्या पद्धतीने मी नक्की ट्राय करून बघेन आणि तुमच्यासोबत नक्कीच हा व्हिडिओ शेअर करेन. तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर व्हिडिओ कुठून पाहता हे पण मला कमेंट करून सांगा. तर हे मस्त असे दडपे पोहे मी पटकन असे सर्व करून घेतले, मला प्रचंड आवडतात आणि माझ्या घरी ना अगदी पटकन संपतात. तुम्हाला पण दडपे पोहे आवडत असतील किंवा जर तुम्हाला करायचं असतील किंवा ज्यांना हा पोहे करून बघायचे त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
तुम्हाला माझी आजची ही दडपे पोह्यांची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. तोपर्यंत धन्यवाद.